आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला कारल्याची भाजीची रेसिपी सांगत आहे, मी कशी बनवते त्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. इथं मी एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल कर-, गरम करून घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाका. जिरा आणि मोहरी तडतडायला लागली की त्यामध्ये पाव चमचा हिंग टाका. त्यानंतर यामध्ये मी इथं दहा ते बारा लसूणच्या कळ्या घेतल्या आहेत, त्या बारीक अशा लांबसर कापून घेतल्या आहेत. कारल्याच्या भाजीमध्ये थोडं लसूण जास्त असला ना की karlyachi Bhaji खूप छान अशी लागते. तुम्हाला जर लसूण जास्त आवडत नसेल तर तुम्ही लसूणची क्वांटिटी इथं कमी करू शकता. त्यानंतर कढीपत्ता टाका आणि दोन मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा टाका. कांदा छान असा तेलात मऊ होईपर्यंत परतवून घ्या. कांदा मऊ झाल्यानंतर त्यामध्ये कारले टाका बारीक कापलेले. इथं मी कारल्यांचे अगोदर बी काढून याच्या लांब, अ, गोलसर अशा चकत्या करून घेतल्या आहेत. कारले टाकून टाकल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाका आणि हे सगळं मिक्स करून घ्या. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर याला झाकून लो फ्लेमवरती एक दहा मिनिटं होऊ द्या. जेव्हा हे लो फ्लेमवरती कारले शिजत असणार तेव्हा अधूनमधून एक दोन वेळेस हे कारले परतवून घ्या. तर बघा छान असे कारले आपले शिजून गेले आहेत. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा लाल मिरची पावडर टाका आणि मिक्स करून घ्या. हे सर्व मसाले मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी मी बारीक, अ, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट अर्धी वाटी टाका आणि मिक्स करून घ्या. एक दोन मिनिटं छान असं परतवून घ्या. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर इथं मी, अ, मॅगी मसाल्याचं एक पॅकेट घेतलं आहे छोटंवालं, ते पूर्ण एक पॅकेट या भाजीमध्ये टाकून घ्या. मॅगी मसाला टाकल्याने karlyachi Bhaji खूप टेस्टी अशी छान लागते. अ, कारल्याचीच भाजी नाही, फक्त कुठ-, कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही हा मॅ-, अ, मॅगी मसाला टाकला ना तर कुठल्याही भाजीला खूप छान अशी चव येते. हा मसाला टाकल्यानंतर कारले छान असे परतवून घ्या दोन मिनिटं. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्या. छान अशी आपली झटपट तयार होणारी ही karlyachi Bhaji तयार झाली आहे. आजची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.